नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळते, त्याचबरोबर नवीन तसेच जुन्या कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. तर आपण कुठून आलेत आणि आपलं संपूर्ण नाव सांगा.
सुरेश देवराम पाडेकर, उन गाव उंच खडक, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर जिल्ह्यातून. तर आज आपल्याला कांद्याचे दर जे आहेत ते कोणता कांदा आपण घेऊन आलेले आहेत?
आपला उन्हाळी कांदा आहे.
उन्हाळी कांदा आहे. तुम्ही साठवणूक केलेला कांदा या ठिकाणी आपण घेऊन आलेले आहेत, साठवणूक केलेलं.
हा सा हा सा साठ साठवणूक केलेला कांदा आहे.
तर आज उच्चांकी दर कांद्यासाठी काय मिळालेला आहे?
आज सहा हजार रुपये मिळाले.
सहा हजार रुपये. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची क्वालिटी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी सहा सहा हजार रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर कांद्याचा जो आज दर पाहायला मिळतोय हा का कसा आहे, आपल्याला समाधानकारक आहे का कसा आहे?
समाधानकारकच म्हणायचं आता. याच्या अगोदर साडेसहा हजाराचा.
साडेसहा हजारापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला होता.
हा, साडेसहा, हा उच्च किंमत साडेसहा.
तर दोन ते तीन दिवसापासून थोडेसे मार्केटमध्ये जुन्या कांद्याच्या दरामध्ये थोडेसं घसरण झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेफार कमी पाहायला मिळतात. तर आवक पण आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आहे. तर आता जी नवीन लागवड असेल किंवा येणाऱ्या काही काळामध्ये आता रोज पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान पण या ठिकाणी आपल्याला यांना पाहायला मिळालेले आहे. तर नवीन रोपांची लागवड केलेली आहे का आपण?
नवी रोपं टाकलेत पण ते बी सुद्धा मरून राहिलेत ना.
म्हणजे रोगराई जास्त, बुरशी रोगाचे प्रमाण जास्त आहे.
बुरशी, हा बुरशी रोग, बुरशी जास्त आहे.
म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये जरी कांद्याचे दर जरी राहिले तरी उत्पादनामध्ये घट राहू शकते आपल्याला पाहायला.
हा, गट राहू शकते, गट राहू शकते.
म्हणजे एकीकडे दर वाढताना पाहायला मिळतात, परंतु शेतकऱ्यांच्या हातात तो पाहिजे तसा मोबदला मिळण्याची शक्यता आपल्याला कमीच पाहायला मिळते.
कमीच पाहिजे.
तर याच्यावरती काही उपाय आपण केलेले आहेत का काही, कसं काय?
हा, उपाय केले पण तरी नाही ना, ते बुरशी ना, बुरशी रोग आहे ना, त्याच्यामुळे हे रोपं मरून राहिले ना जास्त.
म्हणजे रोपांची जे लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये मर जास्त आहे.
हम्म. मर जास्त आहे, मर, पिळा रोग असं.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर मार्केटमध्ये आपल्याला नवीन तसेच जुन्या कांद्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार जुन्या कांद्याचे दर जे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर नवीन कांद्याची या ठिकाणी आपण आवक पाहू शकता.
नवीन कांद्याचे आवक चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार नवीन कांद्याच्या दरामध्ये देखील आज थोडासा बदल पाहायला मिळते. आवक पाहू शकता, नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये नवीन कांद्याच्या हलके मालाची आवक जी असते आपल्याला पाहायला मिळते. त्याबरोबर दरामध्ये देखील आज नवीन कांद्याचे दर जे आहेत ते थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या, तसेच हलक्या मालाची बी आवक या ठिकाणी आपल्याला नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, साईजनुसार लहान साईजमध्ये साधारणतः वीस रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप रेटमध्ये चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. हलके मालांची आवक साधारणतः मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल.